दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन आयोजित भव्य महिला उद्योजक व बचत गट प्रदर्शन.
सस्नेह निमंत्रण दिनांक चार, पाच आणि सहा ऑक्टोबर.
उद्घाटन समारंभ, महिलांचा स्नेहमिलन सोहळा.
उद्घाटक माननीय रोहिणीताई खडसे, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस.
प्रमुख मार्गदर्शक माननीय सुषमाताई अंधारे, शिवसेना उपनेत्या.
अध्यक्ष माननीय संध्याताई सव्वालाखे, प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस कमिटी.
शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर सकाळी अकरा वाजता.
स्थळ ए आर डी सिनेमॉल मागे, बुलढाणा अर्बन रेसिडेन्सी समोर, मलकापूर रोड, बुलढाणा.
विनीत जयश्री सुनील शेळके, संस्थापक अध्यक्ष, दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयातील भ्रष्टाचार प्रकरणात कोणताही अधिकारी हा भ्रष्टाचार संपवण्यासाठी प्रयत्न करताना दिसून येत नाही. जिल्हा शल्यचिकित्सक पदावर कायम किंवा प्रभारी अधिकारी जो कोणी येतो तो एकतर भ्रष्टाचाराच्या या गटारगंगेमध्ये हात धुवून घेतो किंवा दुसऱ्या कोणत्याही भ्रष्ट अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात टाळाटाळ करतो. या माध्यमातून जिल्हा रुग्णालयात भ्रष्टाचार जिरवा, भ्रष्टाचारांना वाचवा या उक्तीप्रमाणेच काम चाललेलं आहे. मॉड्युलर ओटी रूमच्या कामाच्या संदर्भात ही स्थिती स्पष्टपणे दिसून येते. काही वर्षांपूर्वी संपूर्ण जगभरात प्रचंड अशी कोरोनाची महामारी आली. या महामारीनं खरे तर जगभरातील आरोग्य यंत्रणेसमोर एक प्रचंड मोठं आव्हान निर्माण केलं होतं. प्रत्येक देश आणि त्या देशातील आरोग्य यंत्रणा आपली आरोग्य व्यवस्था मजबूत करण्याचा प्रयत्न करत होते. या स्थितीमध्ये भारतातही केंद्र आणि राज्य सरकार आपल्या आरोग्य व्यवस्थेची सज्जता वाढवण्याचा प्रयत्न करत होते. मात्र भ्रष्टाचाराला चटावलेल्या येथील काही अधिकाऱ्यांनी या संकटाच्या काळातही एक संधी आणि तीही भ्रष्टाचाराची शोधण्याचा प्रयत्न केला. पुढे झालेही तसेच. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांना चांगली सुविधा मिळावी, त्यांचे वेळेवर चांगले ऑपरेशन व्हावे यासाठी या ठिकाणी मॉड्युलर ऑपरेशन थिएटर उभारण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. टेंडरिंग करण्यात आले. टेंडर कोल्हापूरच्या एका कंपनीला देण्यात आले. कोल्हापूरच्या कंत्राटदाराने या कामाला थातुरमातुर सुरुवात केली. आज हे काम देऊन अनेक महिने उलटले. ज्या कार्यकाळात हे काम पूर्ण करायचे होते ते कालावधी केव्हाच उलटून गेला. या स्थितीमध्ये अर्धवट काम केल्याबद्दल संबंधित कंत्राटदारावर कठोर कारवाई होणं गरजेचं होतं. मात्र हे करण्याऐवजी तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक आणि भ्रष्टाचारी म्हणून सिद्ध असलेले डॉक्टर नितीन तडस आणि त्यांच्या भ्रष्ट सहकाऱ्यांनी चक्क संबंधित कंत्राटदारास काम पूर्ण न करताही ऐंशी टक्के रक्कम अदा करण्यात आली. आज या मॉड्युलर ऑपरेशन थिएटरमध्ये कुठल्याही रुग्णाचा इलाज होऊ शकत नाही, कारण या ठिकाणी कोणतीही यंत्रणा कार्यरत नाही. यावरून डॉक्टर नितीन तडस आणि त्यांच्या भ्रष्टाचारी सहकाऱ्यांनी किती नालायकपणाचा आणि बदमाशपणाचा कळस गाठला हे दिसून येत आहे.
विशेष बाब ही की या भ्रष्टाचार प्रकाशा एवढा सिद्ध होऊन देखील त्यानंतर आलेल्या एकाही जिल्हा शल्यचिकित्सकानं किंवा आरोग्य उपसंचालक या पदावरील अधिकाऱ्यांना डॉक्टर नितीन तडस आणि त्यांच्या भ्रष्ट सहकाऱ्यांच्या विरोधात कारवाई केली नाही. हा भ्रष्टाचार कमी पडला म्हणून की काय, काही दिवसांपूर्वी जिल्हा शल्यचिकित्सक पदावर असलेले डॉक्टर सुभाष चव्हाण यांनी तर संबंधित कंत्राटदारास उर्वरित वीस टक्के रक्कम देखील अदा केली. विद्यमान आरोग्य उपसंचालक डॉक्टर कमलेश भंडारी यांना या संपूर्ण भ्रष्टाचाराची इत्थंभूत माहिती आहे. मात्र ते देखील भ्रष्टाचार जिरवा, भ्रष्टाचारांना वाचवा या योजनेचे वाहक बनलेत. कोण्याही भ्रष्टाचारावर कारवाई केली जात नाही, कारण भ्रष्टाचाराने सर्वच बरबटलेले आहेत. खालपासून वरपर्यंत ह्या भ्रष्टाचाराचा व्हायरस सर्वच अधिकाऱ्यांमध्ये पसरलाय. या संपूर्ण परिस्थितीवरून हे स्पष्ट आहे की जिल्हा रुग्णालय भ्रष्टाचाराप्रकरणी प्रत्येक जण दुसऱ्याला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. कारण या भ्रष्टाचाराच्या मजबूत साखळीतील एखादी कडी जरी निसटून चौकशी यंत्रणाच्या हाती लागली तर सर्वच जण कारवाईच्या फेऱ्यात अडकणार आहेत. या भीतीपोटी तुम्हाला वाचव मी तुला वाचवतो हे सुरू आहे. जिल्हा रुग्णालयातील महाभ्रष्टाचारी अधिकारी कितीही बदमाशी आणि नालायकपणा करत असले तरी दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज जोपर्यंत या प्रश्नाची तड लागत नाही तोपर्यंत आपली मोहीम थांबवणार नाही. मग त्यासाठी कितीही निकाराचा लढा द्यावा लागला तरी दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज आपले कर्तव्य म्हणून लढा देत राहणार. विद्यमान प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भुसारी यांना याबाबत विचारणा केली असता बालवाडीतला विद्यार्थी जसे बोबडे बोल बोलून उत्तर देतो तशी उत्तरे ते देत आहेत. मॉड्युलर ओटी संदर्भात त्यांना विचारल्यानंतर डॉक्टर भुसारी हे इतके गोलमोल उत्तर देत आहेत की आपण काय बोलतो हे त्यांना देखील कळते आहे की नाही असा प्रश्न पडतो. चौकशी करतो, एकदा बघतो, फाईलमध्ये बघावे लागेल अशी टोलवाटोलवीची शासकीय उत्तरे देऊन ते आपली कातडी वाचवण्याचा प्रयत्न करतायत. या संपूर्ण प्रकरणाचा उलगडा पुढील प्रत्येक सत्रात. यह तो झाकी है, पिक्चर अभी बाकी है, अजून बरेच काही पुढील भागात.
आपण
संबंधित ठेकेदाराला साहेब एकशे साठ दिवसाची मुदत दिलेली होती पूर्ण काम कंप्लीट करायची, ते काही त्या काळात झालेलं नाही, ते आजही काम झालेलं नाही तिथलं. मग आता ठेकेदारावर आपल्याकडून कोणती कारवाई करण्यात येईल? त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकल्या जाईल का?
हो, आपण त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकू शकतो. आपल्याला जर ते वर्क ऑर्डरप्रमाणे काम केलेलं नसेल, त्यात काही अडचणी निर्माण झालेल्या असतील तर नक्कीच तसं करता येईल.
आणि तत्कालीन निलंबित जे जिल्हा शल्यचिकित्सक होते डॉक्टर सुभाष चव्हाण यांनी जो उर्वरित जो पेमेंट दिला त्यांना, ते कोणत्या नियमानुसार दिलेलं आहे? त्यांना आम्ही चर्चा केली, त्यांनी सांगितलं होतं कोणती कोर्टाची नोटीस आली तर कोर्टाची नोटीस हे उत्तर योग्य आहे का? कोर्टाच्या नोटीसवर तुम्ही काम पूर्ण न होता, कार्यान्वित न होता त्या मॉड्युलर ओटीचे तुम्ही पेमेंट करतायत.
ते मी या सदर बाबतीमध्ये मी.
City News Buldhana. संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.